City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राळेगाव पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा धानोरा येथे तीनशे पंच्याण्णवी शि शिवजयंती उत्साहात साजरी. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा धानोरा येथे तीनशे पंच्याण्णवी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व शाळेतील विद्यार्थी यांनी शिवाजी महाराजांच्या जीवनावर प्रकाश टाकला. यामध्ये नंदिनी संजय कारवटकर, हार्दिका प्रमोद घोडे, भूमिका भलमे, जीविका शंकर बावणे या विद्यार्थ्यांनी भाषण दिले. तर धानोरा शाळेचे उच्च श्रेणी मुख्याध्यापक विजय लांबट व सहाय्यक शिक्षक अविनाश ठाकरे यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल विचार मांडले. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा दीक्षाताई प्रवीण मून, तर प्रमुख पाहुणे म्हणून माला कुंभरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संजय कारवटकर, सदस्य अविनाश साखरकर, दशरथ बिटे, शंकर कन्नाके तसेच शाळेचे मुख्याध्यापक विजय लांबट, शिक्षक अविनाश ठाकरे, संदीप टुले, रीना चौधरी, प्रणाली रडके, योगेश घोडे, अंगणवाडी सेविका कुभरे हे सर्व हजर होते. सिटी इंडिया न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर.
सर, साईडनं.
त्यांनी ते राज्य राज्य चालवत होते. तर त्यावेळेस मुसलमान धर्मातील लोकांनी लोक हे हिंदू धर्मातील लोकांवर फार अन्याय अत्याचार करत होते. त्याविरुद्ध त्यांनी स्वतःचं असं स्वतंत्र असं राज्य निर्माण केलं. ते त्यांच्याविरुद्ध लढले आणि हिंदू धर्मातील ज्या काही स्त्रिया होत्या त्यांच्यावर सुद्धा अन्याय होत होते, ते अन्याय त्यांनी थांबवले. असे हे कर्तव्यदक्ष, धर्मनिरपेक्ष आणि प्रजेविषयी जाण असलेले राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे आणि ही जयंती पूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.